सर, काय सांगणार आहे? आज एवढ्या मोठ्या संख्येने महिला आज इथे आलेल्या आहेत आणि त्यांचा प्रतिसाद तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे दिलेला आहे कार्यक्रमाच्या मार्फत, काय बोलणार मी?
आज जागर स्रीशक्तीचा हा आमच्या श्रावण महिन्यातील महिन्यांचा हा सौभाग्याचा जो मान असतो तो या ठिकाणी आज आमच्या अंबरनाथ महिला आघाडीच्या माध्यमातून आज साजरा झाला. अनेक ग्रुपने या ठिकाणी त्या ठिकाणी भाग घेतला होता. आपापल्या मंगळागौरीच्या कार्यक्रमातून वेगवेगळे संदेश, पर्यावरणाचे असतील, स्त्रीभ्रूण हत्याचा असेल किंवा महिलांना होणारे अत्याचार, हे संदेश देऊन एक अवेअरनेसचं कामही त्या महिलांनी केलेलं आहे. आणि आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी दिले चालू आहे, ते जवळजवळ सर्वच महिलांना त्यांचा लाभ मिळालेला आहे. या ठिकाणी आलेल्या ज्यांनी फॉर्म भरला नाही त्यांनाही फॉर्म भरण्याचे आधी आम्ही आवाहन केलेलं आहे. तरी आजचा हा एक सुंदर महिलांसाठी कार्यक्रम, ज्या महिलांसाठी ज्या आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या योजना दिलेल्या आहेत त्याची माहितीही देण्यात आली आणि सर्वच महिलांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे आभार मानले की आम्हाला पुन्हा एकदा असेच मुख्यमंत्री लाभावे आणि आम्ही त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं आश्वासन सर्वांनी या ठिकाणी महिलांनी दिलेलं आहे.